16 एप्रिलपासून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे राज्यव्यापी दौरा करणार आहेत. नाशिकपासून सुरुवात होणार आहे. काय सांगाल त्या संदर्भात, कारण स्वतः पक्षप्रमुख आता मैदानात उतरत आहेत.
16 एप्रिलला आमचा नाशिक विभागाचं पदाधिकाऱ्यांचं एक शिबिर आहे, एक दिवसीय, आणि त्या ठिकाणी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसेच युवासेना अध्यक्ष माननीय आदित्यजी ठाकरे आणि अन्य आम्ही सर्वच शिवसेना नेते त्या शिबिराला उपस्थित राहणार आहोत. आणि त्यानंतर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण अशा पद्धतीचे विभागीय दौरे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे होणार आहेत. सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीकडून ज्या पद्धतीने जनतेची फसवणूक केली जाते, आता काल ST कर्मचाऱ्यांचा पगार फक्त 56% झाला. पगार असतो 15 आणि 20 हजार रुपये, त्याच्यामध्ये 56% मध्ये त्यांनी संसार करायचा कसा हा प्रश्न समोर आलेला आहे. लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे. वयोश्री योजना ती बंद पडलेली आहे. त्यानंतर शिवभोजन योजना बंद पडलेली आहे. ह्या सगळ्या योजना बंद पडत असताना पीक विमा योजनेला मात्र सरकारी आधार द्यायचा आणि त्याच्यातून पीक विमा कंपन्यांचा भरघोस फायदा करून द्यायचं हे काम सध्याच्या सरकारने चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांना मग 20-25 हजार रुपये पण मिळत नाहीत पीक विमा योजनेच्या अंतर्गत, पण पीक विमा कंपन्याने यावर्षी मात्र 3,500 कोटी रुपये एवढा नफा मिळवलेला आहे आणि तो केवळ आणि केवळ महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या मेहरबानीमुळे. त्यामुळे सध्याची पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची नसून, बागायतदारांच्या हिताची नसून ती केवळ आणि केवळ खाजगी पीक विमा कंपन्यांच्यासाठी काढलेली आहे. त्यामुळे सगळ्यात सध्याच्या शासनकर्त्यांनी सुरू केलेला हा भ्रष्टाचार, आता काल पुन्हा गॅस दरवाढ झाली, डिझेल पेट्रोल पुन्हा वाढेल, सोनं यावर्षी 1 लाखापर्यंत नक्की जाईल. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना जीवन मुश्किल करून सोडण्याचं काम सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महाराष्ट्रातल्या गद्दार सरकारच्या माध्यमातून होत आहे. त्याच्या विरोधात जनतेचा आक्रोश हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला साथ देण्यासाठी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे स्वतः आता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचणार आहेत.
खासदार नारायण राणे यांनी देखील काल एक टीका केलेली आहे की उद्धव ठाकरे हे कोकणाला त्यांनी काही दिलेलं नाही. कोकणात फक्त मासे, मटण, वडे खायला ते येतात. हॉटेल मालकांना मी सांगणार की त्या दिवशी हॉटेल्स बंद ठेवावे असं.
नाही, नारायण राणेंच्या बुद्धीची मला नेहमीच कीव येते, पण मला आता काय त्यांच्यावर टीका करायची नाही. उतरत्या वयामध्ये आहेत, आपल्या मराठीमध्ये साठी आणि बुद्धी नाठी म्हणतात तसं त्यांचं झालेलं आहे. आम्हाला कोणाला त्याचा फरक नाही पडलेला आहे. परंतु कोंबडी वडे केवळ हॉटेलच मध्येच मिळतात असं नाही, तर कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये कोंबडी वडे मिळतात आणि ह्या कोंबडी चोरांना कोंबडी वड्याचं महत्त्व काय ते काय कळणार नाही आहे. पण इथल्या कोकणातला माणूस आणि उद्धवजी ठाकरे किंवा मातोश्री यांचं जे नातं आहे त्या कोंबडी वड्यावर नव्हे, पण उद्धवजी जे येतील ते कोंबडी चोरांना गाडण्यासाठी येतील.
दुसरं, आज केंद्रीय मंत्री अमित शहा रायगडमध्ये येत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शनही घेत आहेत, ते तटकरेंच्या देखील घरी भेट देणार आहेत. त्यामुळे पालकमंत्री पदावरून कुठेतरी आहे ते गोगावलेंची देखील धास्ती वाढलेली पाहायला मिळते. काय एकंदरीत कसं पाहता?
केवळ गोगावलेच नव्हे तर एकनाथ शिंदेंचं सुद्धा आता चंबूगाबाळा आवळायला सुरुवात केलेली आहे भाजपाने. स्वतः म्हणजे कालच ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक आहेत, त्यांच्या खात्याचीच काल दयनीय अवस्था करून टाकलेली आहे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने. ठाण्यातले सगळे प्रोजेक्ट बंद पाडले, मुंबईतले जे सुरू केलेले एकनाथ शिंदेनी कामं ती बंद पाडली आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणात गोची करून त्यांना घरचा रस्ता दाखवला जाणार आहे.
अमित शहा आणि एकनाथ शिंदे काल यांची काल रात्री बैठक झालेली, पालकमंत्र्यांच्या संदर्भात देखील चर्चा झाली माहिती मिळते.
असे अनेक वेळेला बैठका होतात त्या, तर त्या बैठकीतून काय निष्पन्न होतं असं माहिती नाही, पण त्या बैठका यशस्वी झाल्या असत्या तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते.
भाई, आज जे रायगडला अमित शहा येत आहे, पालकमंत्री पदात ते सुटेल असं वाटतंय का?
एक एक अमोल अमोल तू पुढचा विचार,
कोणत्या परिस्थितीमध्ये पालकमंत्री पदाचा निर्णय आजच्या बैठकीत होणार नाही.
साहेब, राज्याचं बजेट झालं मार्च महिन्याचं, मात्र कोकणाला काही फारसा निधी मिळाला मार्चच्या बजेटमध्ये असं वाटत नाही.
ते विचार पुढचे ते प्रश्न विचार पुढचे.
रत्नागिरी असेल, राजापूर असेल, चिपळूण संगमेश्वर असेल, गुहागर विधानसभा मतदारसंघ, पाचही विधानसभा मतदारसंघाला फारसा निधी मिळालेला दिसून येत नाही. आपली काय प्रतिक्रिया?
खरं आहे ते. कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर झालेल्या बजेटमध्ये कोकण कुठे दिसतोय का हे आम्हाला दुर्बीण घेऊन शोधावं लागलं. काही नाही, काही नवीन आणलेलं नाही, केवळ थापेबाजी चाललेली आहे. हा प्रोजेक्ट आणणार, तो प्रोजेक्ट आणणार, तो प्रोजेक्ट आणणार आणि दिवसागणिक महाराष्ट्रातले चांगले प्रोजेक्ट गुजरातला जातात आणि महाराष्ट्राच्या आणि कोकणच्या वाट्याला काही मिळत नाही आहे. त्यामुळे कालच्या बजेटमध्ये सुद्धा कोकणासाठी विशेष काही मिळालेलं नाही, हे इथल्या शासनकर्त्यांचं अपयश आहे.
विहीर मालकांना मुंबईमध्ये नोटीस देण्यात आलेली आहे. 15 जूनपर्यंत मुंबईमध्ये पाणी टंचाई होईल याची स्थगिती देण्यात आलेली आहे.
नाही, मुंबईसहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासणार आहे. सगळे तलाव आटलेले आहेत, पाणीसाठे आटलेले आहेत, पुरेशा प्रमाणात पाऊस होऊन सुद्धा धरणामध्ये योग्य तो पाणीसाठा होऊ शकला नाही किंवा झालेला साठ्याचं पाणी वाटप नियोजन चांगल्या पद्धतीने या का महाराष्ट्र सरकारने न केल्यामुळे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातला वीज आपल्या पाणी पुरवठ्याची खूप मोठी समस्या सहन करावी लागणार आहे. मुंबईमध्ये सुदैवाने <clears throat> मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं राज्य असताना मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव उभं केलेलं आहे. ब्रिटिशांची तलावं तर आहेत, पण मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव आहे. मुंबई महापालिकेचं स्वतःचं विद्युत निर्माण केंद्र आहे आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जरी पाणी पुरवठा कमी पडला तरी तो भरून काढण्याची सक्षमता मुंबई महापालिकेकडे आहे, हे यापूर्वी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून विहीर मालक जे आहेत किंवा बोरवेल आहेत त्यांचा पाण्याचा काळाबाजार होऊ नये म्हणून त्यांच्यावर नियंत्रण आणणं हे योग्य आहे.
सुधीर साळवी यांची नाराजी दूर झालेली आहे. एकंदरीत त्यांना महापालिकेची जबाबदारी देण्यात आली आहे.
सुधीर साळवी हे आमच्या रत्नागिरीचे सुपुत्र आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की त्यांची आता शिवसेना सचिव पदावर नियुक्ती झालेली आहे. आजच वर्तमानपत्रात आलेलं आहे. त्यामुळे मुंबई सहित कोकणामध्ये सुद्धा किंबहुना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुधीर साळवींचं खूप सहकार्य होईल असं मला खात्री आहे.
प्रीपेड मीटर संदर्भात शिवसेना कुठेतरी आक्रमक झाली होती आणि नंतर कुठेतरी आता कुठे स्थगित मिळालं आहे?
नाही, थंड नाही पडलेलं आहे. प्रीपेड मीटर कोणत्या परिस्थितीमध्ये शासनकर्त्यांनी जरी ठरवलं तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रीपेड मीटर रत्नागिरीमध्ये आणू देणार नाही. हे आमच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आंदोलन कायम राहणार आहे. आता सध्या प्रीपेड मीटर बसवत नाहीत म्हणून थांबलेले आहेत, पण जर वाटलं तर आमचे तालुका प्रमुख इथे बसलेले आहेत शेखर घोसाळे, त्यांनी तर दणका त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दणका दिला होता आणि प्रीपेड मीटर बसवतील त्या दिवशी त्यांची होळी करून टाकू.
काही ठिकाणी बसवले
जे बसवलेले आहेत ते, पण त्यानंतर बसवण्याचं काम थांबवलं आहे त्यांनी.
कोकणामध्ये महायुती पक्षप्रवेश एका ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी घेते, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये जर पाहिलं तर कुठेतरी शांतता दिसून येते.
नाही, आम्हाला बाजारातून विकत पक्षाचे पदाधिकारी घ्यायचे नाही आहेत. आता आमचे सहदेव बेटकर कुणबी समाजाचे नेते हे इथे बसलेले आहेत. एक खूप मोठं त्यांचं राजकीय वर्चस्व आहे, पण ते सुद्धा स्वतःच्या मनाने विचाराने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आलेले आहेत. एक नवीन पैशाचं त्यांना कोणताही आमिष दाखवलेलं नाही, स्वार्थ दाखवलेला नाही आणि शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी ते आलेले आहेत. उलट आत्ताचे जे काही पक्षप्रवेश होत आहेत, या 5 लाख घ्या माझ्याकडे या, 15 लाख घ्या माझ्याकडे या, 20 लाख घ्या माझ्याकडे या, आणि 15 लाख सांगायचे आणि एक 50,000 द्यायचे, प्रवेश करून घ्यायचा आणि नंतर मग तोंडाला पानं पुसायचे.
राजकारणामध्ये सक्रिय उदय बने कुठेतरी
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आता रणनीती कशी असणार स्थानिक नगर निवडणुकांसाठी?
स्थानिक निवडणुकांसाठी आम्ही स्थानिक जे आमचं पक्ष नेतृत्व आहे, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, संप्रमुख यांच्यावर आम्ही सोपवणार आहोत. कसं त्यांना जे सोयीस्कर ठरेल ते त्यांनी घ्यावं. मुंबई महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, आत्ता तर असं झालेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे की मुंबई महापालिकेसहित इतर महापालिकामध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात असा खूप मोठ्या प्रमाणात आग्रह आहे. त्या अनुषंगाने निर्णय होण्याची शक्यता आहे.
भाई, काल नितेश राणेंनी एक असं वक्तव्य केलेलं आहे, ज्यांनी नारायण राणेंना जेलमध्ये टाकलं त्यांना जोपर्यंत जेलमध्ये पोहोचवत नाही तोपर्यंत माझ्यावरचा व्हिडिओ डिलीट करणार नाही.
महाविकास आघाडीमध्ये याबाबत चर्चा.
हा नक्की इशारा कोणाला?
स्वप्न बघत राहा. खूप मोठा डराव डराव करून बेडूक उड्या मारण्याची सवय असलेले नितेश राणे उंचीप्रमाणेच बोलतात ते, त्यांना त्यामुळे फार आम्ही किंमत देत नाही. पण आम्ही दाखवून देणार आहोत की ह्या राज्यातल्या मुजोर आणि गर्विष्ठ मंत्र्याला धडा शिकवण्याचं काम विनायक राऊतने सुरू केलेलं आहे. ह्या नितेश राणेच्या विरोधात गव्हर्नरकडे आम्ही अपील केलेलं आहे, त्याला डिस्क्वालिफाईड करा म्हणून. आणि ते जर झालं नाही तर पुढच्या 15 दिवसात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत.
भाई, माणिकराव कोकाटे जे आहे ते
रत्नागिरीच्या राजकारणामध्ये सक्रिय असणारे उदय बने कुठेतरी आता थांबलेले दिसतात, त्यांच्यावरती कधी निर्णय होणार?
नाही, उदय बनेंनी सक्रिय व्हावं ही आमच्या सर्वांचीच इच्छा आहे. आमचे पदाधिकारी त्यांना भेटत असतात. तब्येतीच्या कारणामुळे त्यांना थोडं बाहेर पडताना मुश्किल होतं.
माणिकराव कोकाटे सातत्याने शेतकऱ्यांचा अपमान करताना पाहायला मिळतात. ते सध्या विद्यमान मंत्री आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये, ते शेतकऱ्यांचा सतत अपमान करतात ते काय?
खरं म्हणजे माणिकराव कोकाटे यांची मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब हकालपट्टी करायला पाहिजे होती. माणिकराव कोकाटेंनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा केली, निर्भत्सना केली, अशा पद्धतीची चेष्टा आणि शेतकऱ्यांची निर्भत्सना यापूर्वी कोणत्याही मंत्र्यांनी केलेली नाही. त्यामुळे शेतकरी किंवा म्हणजे निवडणुकीच्या वेळेला ज्या पद्धतीने मतं विकत घेतली त्यानंतर ह्या सगळ्यांची मस्ती एवढी वाढलेली आहे की सगळ्यांची ते एक किंमत करेन असे झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या माणिकराव कोकाटेंसारखे मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणं म्हणजे ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
साहेब, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधात पोलिसांची कारवाई होतीये, मात्र त्यातला मास्टर माइंड कोण आहे हे अद्याप उघडकीस येत नाही. आपल्याला काय वाटतंय?
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अख्ख्या महाराष्ट्रातल्या ड्रग माफियांचा अड्डा बनलेले हे दोन जिल्हे आहेत आणि त्यामुळे हे सगळे ड्रग माफिया जे आहेत हे सध्याच्या शासनकर्त्याच्या आशीर्वादानेच अशा पद्धतीचे ड्रग्सचे व्यवसाय करतात आणि त्यांना शासनाचा आधार आहे म्हणून पोलीस त्यांच्यावर कारवाई करत नाही. कारवाई केल्याचं दाखवत आहेत, परंतु कारवाई जरी जेवढी करतात त्याच्या शतपटीने ड्रगचा व्यापार या ठिकाणी होत असतो.
एकच मिनिट.